आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे. सध्या महाराष्ट्र विधान परिषदेचं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने तारांकित प्रश्न हा उपस्थित करण्यात आला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेले आहे ते उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया प्रश्न काय आहे आणि त्याला दिलेलं उत्तर काय आहे. श्री जगन्नाथ अभ्यंकर सर, सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री पुढील गोष्टीचा खुलासा करतील काय? संच मान्यतेची प्रक्रिया संपल्यानंतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांना मान्यता देण्याची परिपूर्ण कार्यवाही विशेष शिबिर घेऊन तेथेच करावी असे शासनाचे आदेश असून प्रत्यक्षात नियुक्त्यांना शिबिरात मान्यता दिली जात नाही, हे खरे आहे का? या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी काय उत्तर दिलं ते आपण जाणून घेऊया. अनेक संस्थांकडून शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करून त्यांच्या मान्यतेचे परिपूर्ण प्रस्ताव विहित कालावधीत सादर केले जात नव्हते व त्रुटीपूर्तता देखील लवकर केली जात नसल्याने पूर्वी शिबिरांचे आयोजन करून मान्यता देण्यात येत होत्या. तथापि शासन निर्णय दिनांक 23/6/2017 पासून पवित्र प्रणालीद्वारे भरती प्रक्रिया राबविली जाते. पवित्र प्रणालीद्वारे करण्यात आलेल्या नियुक्त्यांना मान्यता देण्याची आवश्यकता नसल्याने शिबिरांचे आयोजन करण्याचा प्रश्न निर्माण झाला नाही. त्यानंतरचा दुसरा प्रश्न होता की असल्यास शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही शासकीय कार्यालयातच पूर्ण करण्यात येत असल्यामुळे नियुक्त्यांना मान्यता देण्याबाबत भ्रष्ट मार्गाचा अवलंब केला जात असल्याच्या तक्रारी शासनास प्राप्त झाल्या आहेत, हेही खरे आहे काय? या संदर्भात दिलेलं उत्तर आहे की हे खरे नाही. त्यानंतरचा तिसरा प्रश्न होता की असल्यास काही वर्षापूर्वी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात 15-15 दिवसांचे 3 शिबिरे घेऊन मुंबईतील उच्च माध्यमिक स्तरावरील नियुक्त्यांना पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त पद्धतीने मान्यता देण्याची प्रक्रिया पूर्ण केली जात होती, हेही खरे आहे काय? याचं दिलेलं उत्तर आहे की हे खरे आहे.
त्यानंतरचा चौथा प्रश्न होता की असल्यास शिबिरात सर्वांसमक्ष वैयक्तिक मान्यतेचे प्रस्ताव तपासून देण्याची कार्यवाही न करणाऱ्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांविरुद्ध शासनाने कोणती कारवाई केली वा करण्यात येत आहे? या संदर्भात दिलेलं उत्तर आपण जाणून घेऊया. खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती, वैयक्तिक मान्यता, पदोन्नत्या इत्यादीबाबत शासन निर्णय दिनांक 6/2/2012 व दिनांक 10/6/2022 मध्ये दिलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करून पवित्र प्रणाली व्यतिरिक्त होणाऱ्या नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही संबंधित कार्यालयात करण्यात येते. तसेच वैयक्तिक मान्यता देताना अनियमितता आढळल्यास संबंधितांविरुद्ध विभागीय चौकशी करण्याची तरतूद सदरहू शासन निर्णयात नमूद करण्यात आली आहे. आणि त्यानंतरचा पाचवा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? या संदर्भात दिलेलं उत्तर आहे की प्रश्न उद्भवत नाही. सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं हे अत्यंत महत्त्वाचं असं उत्तर आहे. प्रस्तुत प्रश्न आणि त्याचं उत्तर आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.